INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. राज्यातच नव्हे तर संपूर्ण देशात मोठ्या भक्तिभावाने तसेच श्रद्धारूपी भावनेने साजरा होणारा सनातनी तसेच हिंदू धर्मातील सर्वात पवित्र तसेच मोठा उत्सव म्हणजे गणेश चतुर्दशी. त्याच अनुषंगाने गणेश चतुर्दशी ते अनंत चतुर्दशी या 11 दिवसीय कालावधी अंतर्गत गत अनेक दशकांच्या अखंडित परंपरेच्या अनुषंगाने शिवसेनेचे ज्येष्ठ माजी नगरसेवक तथा माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या माध्यमातून गत अनेक दशकांपासून त्यांच्या प्राबल्यरूपी अधिपत्याखाली निवडून आलेल्या स्वामीनगर, शास्त्रीनगर तसेच कैलासनगर आदी प्रभागातील अनेक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना आवर्जून भेट देत विघ्नहर्त्या गणपती बाप्पाचे विधिवत दर्शन घेतात. तीच परंपरा अखंडित राखत यावर्षी देखील शिवसेनेचे स्थानिक माजी नगरसेवक तसेच माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांनी शिवसेना शाखा प्रमुख व्यंकटेश तसेच अनेक शिवसेना पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांच्या प्रमुख उपस्थितीत स्वामीनगर, शास्त्रीनगर तसेच कैलासनगर तथा चिंचपाडा परिसरातील अनेक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना आवर्जून भेट देत गणपती बाप्पाचे विधिवत दर्शन घेतले. सदर प्रसंगी स्थानिक महिलांच्या माध्यमातून माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांचे विधिवत औक्षण देखील करण्यात आले. तसेच अनेक मंडळ पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांचा शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान देखील करण्यात आला. माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांनी सर्व गणेश भक्तांना मंगलमय अशा गणेशोत्सवाच्या विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच गणपती बाप्पा सर्वांच्या मनातील इच्छा, आकांक्षा, अपेक्षा पूर्ण करो अशी सदिच्छा व्यक्त करताना विघ्नहर्त्या गणपती बाप्पाच्या कृपा आशीर्वादाने सर्व गणेश भक्तांच्या आयुष्यात सुख, समृद्धी, समाधान, ऐश्वर्य, भरभराट तसेच आरोग्य लाभो अशी सदिच्छा देखील माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांनी व्यक्त केली. तसेच शिवसेनेचे सर्वोच्च नेतृत्व तथा माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख आधिपत्याखाली तसेच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तथा आमदार डॉक्टर बालाजी केडीकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली स्वामीनगर, शास्त्रीनगर, कैलासनगर आदी प्रभागातील स्थानिक नागरिकांच्या अनेक मूलभूत नागरी समस्या सोडवण्याअंतर्गत तसेच प्रभागाचा सर्वांगीण विकास हा केंद्रबिंदू मानित गत 30 वर्षांच्या अथक सामाजिक कार्याच्या माध्यमातून सुरू असणारा सदर समाजसेवारूपी प्रवास प्रथम वंदनीय तसेच विघ्नहर्त्या गणपती बाप्पाच्या कृपा आशीर्वादाने असेच पुढे देखील निरंतर सुरू राहो असा आशावाद देखील माजी उपनगराध्यक्ष तथा स्थानिक नगरसेवक अब्दुलभाई शेख यांनी यावेळेस व्यक्त केला. Bureau report, India Times.
सुरवर वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगिन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची हो
वार्ता विघ्नाची,
मुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची हो
उटी शेंदुराची,
कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती,
जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा,
तुझ गौरी कुमरा,
चंदनाची उटी कुंकुम केशरा,
चंदनाची उटी कुंकुम केशरा,
हिरे जडित मुकुट शोभतो बरा,
शोभतो बरा.
ऋण झुणती नुपुरे, ऋण झुणती नुपुरे, चरणी घाघरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
लंबोदर पीतांबर फणीवर बंधना,
फणीवर वंदना.
सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना,
सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना,
दास रामाचा वाट पाहे सदना,
पाहे सदना.
संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्याने पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगिन आनंद पूजन, भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची,
हो वार्ता विघ्नाची.
नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची,
हो उटी शेंदुराची.
कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती,
जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती.
रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा,
तुझ गौरी कुमरा.
चंदनाची उटी कुंकुम केशरा,
चंदनाची उटी कुंकुम केशरा.
हिरे जडित मुकुट शोभा बरा.
शोभा तो बरा.
ऋण झुणते नुपुरे, ऋण झुणते नुपुरे, चरणी घाघरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
तरी गणेशोत्सव सुरू आहे आणि आज आपल्या माध्यमातून आपल्या प्रभागात अनेक ठिकाणी आपण गणेश मंडळांना भेट दिलेली आहे. काय भावना आहे?
आज सार्वजनिक जेवढे पण गणेशोत्सव आहे त्या सर्व मंडळाला आज पाऊस एवढा होता तरी पण आज उद्या विसर्जन आहे, आज शेवटचा दिवस असल्या कारणाने सर्व ठिकाणी सत्यनारायणाची पूजा त्याला मला निमंत्रण होतं मंडळातर्फे. तर आज एवढा पावसाळा सुद्धा मी सर्व कार्यकर्ता होती त्या त्या मंडळाला भेट दिली, बाप्पाचे दर्शन घेतलेले आणि आमच्या स्वामीनगर, शास्त्रीनगर, सिद्धार्थनगर, गांधीनगर याच्यासह शहरातल्या इतर भागामध्ये शास्त्रीनगरमध्ये आणि इंचपाडामध्ये त्या त्या ठिकाणी जिथे जिथे बोलवले होतं तिकडे सर्व ठिकाणी जायचा प्रयत्न केलेला आहे. आताही काही ठिकाणी जायचं होतं, परंतु आज काही ठिकाणी आता लाईट गेलेली आहे. तर या आपल्या मार्फत मी सर्व गणेश भक्तांना गणपतीच्या शुभेच्छा देतो आणि गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, हीच माझी सदिच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.